amaravati जिल्ह्यातील श्रीक्षेत्र रेवसा इथं श्री संत ब्रह्मचारी महाराजांच्या 155व्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त भक्तसागर उसळला होता.
amaravati जिल्ह्यातील श्रीक्षेत्र रेवसा इथं श्री संत सद्गुरू ब्रह्मचारी महाराज यांचा 155वा पुण्यतिथी महोत्सव आणि यात्रा महोत्सव सुरू आहे. महाप्रसादाच्या कार्यक्रमाला जिल्ह्यातूनच नव्हे तर maharashtra च्या कानाकोपऱ्यातून हजारो भाविक भक्त या ठिकाणी हजेरी लावतात. रेवसा संत ब्रह्मचारी महाराजांची समाधी इथं असून इथे 29 जानेवारीपासून 5 फेब्रुवारीपर्यंत धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. या कार्यक्रमादरम्यान संपूर्ण गावात ग्राम प्रदक्षिणा, रथयात्रा, पालखी सोहळा काढण्यात आला. प्रत्येकानं आपल्या दारासमोर आकर्षक रांगोळ्या काढल्या होत्या. त्यामुळे संपूर्ण रेवसा गावाला साक्षात विठ्ठलाची पंढरीचं रूप प्राप्त झालं होतं. येथील महाप्रसादाचं वितरण हे दूरवर प्रसिद्ध आहे. महाप्रसादच नव्हे तर या ठिकाणी भाविक भक्त पोटभर जेवून तृप्त होऊन जातात. या महाप्रसादाच्या आयोजन आणि नियोजनाचं संपूर्ण maharashtraभर कौतुक होत आहे.
सोडू नका, इकडे जागा नाही आहे आता. दोन्ही मैदान भरलेले आहे.